या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
एकेकाळी शहरात किंगमेकर असलेले माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांना भाजपनं तिकीट नाकारल्यानं खळबळ उडाली आहे. आचरेकर यांनी आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांनी नगराध्यक्षपदासाठी रविवारी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. स्वबळावरती सत्ता मिळवणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि आम्ही ते पूर्ण करू असं विधान माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. समाजवादी विचारांचं शहर म्हणून वेंगुर्ला शहराची ओळख आहे. शहरात शांतता, चांगलं आरोग्य, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सोयीसुविधा देणारा नगराध्यक्ष व नगरसेवक येथील जनतेला हवे आहेत आणि आमचे उमेदवार जनतेच्या मनातील आहेत असा विश्वास उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब यांनी व्यक्त केला आहे. कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर हे अर्ज सादर करत असताना माजी आमदार तथा शिंदे शिवसेनेचे नेते राजन तेली यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग 17मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक अबिद नाईक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला आहे. या पार्श्वभूमीवरती शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कवेटकर यांनी आज मुरलीधर मंदिर हनुमान मंदिर येथे श्रीफळ वाढून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. दहशत, भय आणि भ्रष्टाचाराला जनता कंटाळली असून आता बदल करायचा आहे असं सांगत संदेश पारकरांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला आहे. पूजा करलकर या अनुभवी आहेत. नगर परिषदेचा कारभार त्या प्रामाणिकपणे करतील, त्यामुळे नगराध्यक्ष म्हणून मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे. सावंतवाडी नगराध्यक्षपदासह अनेक उमेदवारी अर्ज आज काँग्रेसकडून दाखल करण्यात आले. वेंगुर्लेत राष्ट्रीय काँग्रेसनं शक्ती प्रदर्शन करत आज नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आमचे लोक युतीचा प्रस्ताव घेऊन पालकमंत्र्यांकडे गेले होते, मात्र उत्तर आलं नसल्याचं राजन तेली यांनी सांगितलं आहे. सावंतवाडीत एकूण 125 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे. सावंतवाडीत शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करताना अनेकांची धावाधाव झालेली पाहायला मिळाली. शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मालवण नगर परिषदेचा कारभार भ्रष्टाचारमुक्त करण्याचा संकल्प शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केला आहे. शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून कुडाळ शहरातील नागरिकांच्या विद्युतविषयक समस्यांबाबत महावितरण कार्यालयात केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे.
महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस आणि गोवा राज्य पोलीस यांच्या समन्वयाच्या अनुषंगानं आंतरराज्य पोलीस समन्वय बैठक सोमवारी सावंतवाडी येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून मनसेनं एंट्री केली आहे. जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट अनिल केसरकर यांच्या पत्नी दीप्ती केसरकर आणि गजानन वाडकर यांनी प्रभाग क्रमांक 2 मधून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शहरातील सर्वोदय नगर परिसरात सुमारे 4.5 कोटी रुपयांच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून दोन गटांमध्ये काही दिवसांपूर्वी मोठा राडा झाला होता. या प्रकरणात फरारी मुख्य संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. सावंतवाडी तालुक्यातील वेर्ले गावातील शेकडो ग्रामस्थ, विविध पक्षांचे पदाधिकारी व युवा वर्ग तसंच महिला वर्ग यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला आहे. मूळ बिहार व सध्या जानवली येथे वास्तव्यास असलेल्या पवनकुमारी संतोषकुमार महतो या विवाहितेनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नगरपरिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप उर्फ राजन गिरब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सावंतवाडीकरांचे आशीर्वाद आम्हाला राहिले आहेत. ही प्रेमाची लढाई असून आमचा विजय निश्चित आहे. निवडणूक निवडणुकीसारखी लढू, नम्रतेनं लोकांची मनं जिंकू असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. पुण्यातील नवले पुलावरील अपघातांची मालिका थांबता थांबेना असं चित्र पाहायला मिळत आहे. गुरुवारी येथील पुलावरती झालेल्या भीषण अपघातानंतर आज पुन्हा एकदा अपघात झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केल्याप्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी अमित ठाकरे यांच्यासह 70 मनसैनिकांवरती गुन्हा दाखल केला आहे.